नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
दोन दिवसांपासून पालघर जिल्ह्यातील वाढवण बंदर परिसरात ड्रोनद्वारे सर्वे करण्यात येत आहे. स्थानिकांचा मोठ्या प्रमाणात विरोध आहे. यावेळी स्थानिकांचे समुद्रात जलसमाधी आंदोलन सुरूच आहे. स्थानिकांनी काल सर्वे बंदही पाडला होता, मात्र पुन्हा तो सर्वे सुरू झाला. याबाबत मुख्यमंत्री म्हणाले, कुठलाही प्रोजेक्ट असतो त्याला काही लोक विरोध करतात असे म्हणत वाढवण बंदराच्या बाजूने बहुमत आहे असे म्हणाले. पहा काय म्हणाले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस.
आपण पाहत रहा निर्भीड समाचार.
वाढवण बंदराला विरोध होतो, दुसरीकडे शक्तीपीठला सुद्धा होते, शेतकऱ्यांचा विरोध होते. काय वाटतं याच्यामागे काही राजकारण असू शकतं?
असं आहे, कुठलाही प्रोजेक्ट असतो त्याला काही लोक विरोध करतात, पण बहुतांश लोक याच्या समर्थनार्थ आलेले आहेत. वाढवण बंदराची जनसुनावणी ज्यावेळेस झाली, पन्नास हजार लोकांनी सह्या देऊन वाढवण बंदराला मान्यता दिलेली आहे जनसुनावणीमध्ये. मी पण विरोध करणाऱ्यांची संख्या पाहिली, आपणही बघितली, फार कमी लोक होते. अर्थात कोणाच्या संख्येवरनं आम्ही त्यांचं मूल्यमापन करत नाही. कोणाचा विरोध असेल तर तो काय समजून घेऊ, त्यांचंही जे काही समाधान आहे ते आम्ही करू. लोकशाहीमध्ये सगळ्यांचं समाधान करायचं असतं, पण लोकशाहीमध्ये बहुमताचा आदर करावा लागतो. बहुमत हे वाढवण बंदराच्या बाजूने आहे आणि बहुमत हे शक्तिपीठ महामार्गाच्या बाजूने आहे.